सापाचं नाव ऐकलं तरी काळजात धडकी भरते. त्यामुळे माणूसच नाही तर प्राणी देखील सापापासून अंतर ठेवून राहतात. पण एक महाभाग असाही आहे जो नागासमोर त्याची स्टाईल दाखवायला गेला आणि जेव्हा नागाने त्याची स्टाईल दाखवली तेव्हा ते पाहून तुम्हाला त्या माणसाचा रागही येईल आणि हसूही आवरणार नाही. असे माणसे तुमच्या बी परिसरात असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. कारण King Kobra काही विषारी साप इतके घातक असतात की त्यांच्या एका दंशात काही मिनिटातच माणूस आणि प्राण्यांचा मृत्यू देखील होऊ शकतो. पण काही जण सापाला खेळणं असल्याप्रमाणे हाताळताना दिसतात आणि स्वतःहून मृत्यूला कवटळतात. सध्या सोशल मीडियावर सापाचा असाच एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुमच्याच काळजाचं पाणी पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण यात एका व्यक्तीला सापाबरोबर खेळणं जीवावर बेतलं आहे. ज्या सापाला पाहून लोक दूर पळतात त्या सापाच्या अगदी जवळ बसून एक व्यक्ती त्याला पटापट चापट मारतोय. त्यानंतर नाचत सापाचा फणा पकडून त्याच्या गळ्यात टाकतो. हेच खेळ करत असताना साप व्यक्तीच्या बोटाला चावतो. त्यानंतर पुढे जे काही घडतं ते पाहून तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. सध्या या घटनेचा व्हिडिओ वेगाने व्हायरल होतोय. व्हिडिओत पाहू शकता एक व्यक्ती King Kobra सापाला हातात घेऊन आरामात खेळवतोय. वारंवार तो सापाला चापट मारतो मारतो आणि डिवचण्याचा प्रयत्न करतोय. कधी त्याचा फणा पकडून नागिन डान्सवर नाचतोय, कधी सापाला उचलून तो गळ्यात टाकतोय आणि त्याचा फणा हवेत जोरात हलवू लागतो. याच वेळी साप अचानक त्याच्या बोटाला चावतो, त्यामुळे काही वेळाने ती व्यक्ती बेशुद्ध पडते. असे सांगितले जाते की या घटनेनंतर त्याला रुग्णालयात नेण्यात आले, पण उपचाराआधीच त्याचा मृत्यू झालेला आहे. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच तो पाहून लोकही हैराण झालेले आहे.